तुम्ही डिटेलमध्ये मला ऐकून घ्या ऐकून एवढ्या सगळ्या प्रश्नावर नितेश राणेनं विचारला प्रश्न तुम्हाला महत्वाचा वाटला बरोबर ना आज राज्यात बाकी काही प्रश्न नाही आहेत मी एवढंच सांगेन त्या वेळेला ही जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी झुला तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला नार्वेकर मिलिंद नार्वेकर यांचं दादा साहेबांना बोलायचं आहे मी कोण साहेब ना उद्धवजी त्यांच्याबरोबर मी आहे ती गाडी चालत त्यांच्याशी बोलायचं आहे मी द्या बोला सुरुवात सांगतो मी त्यांनी घेतला मी जय महाराष्ट्र साहेब बोला तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता मला मरापर्यंत बोलणार हे माझं उत्तर लगेच तुम्हाला आपण थांबत नाही जबाबदारी त्यांनी घेतला जय महाराष्ट्र साहेब बोला तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता मला मरापर्यंत बोलणार हे माझं उत्तर लगेच तुम्हाला आपण थांबत नाही जबाबदारी नाही साहेब मला तुमच्याशी हे बोलायचं आहे तुम्हाला मुलं आहेत मलाही मुलं आहेत सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता आदित्याचं नाव घेता माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं म्हणून विनंती करायला फोन केला मेला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाही आहे निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्याचं त्यांना अटक व्हायला पाहिजे हेही मी म्हणतोय त्यात तर तडजोड नाही फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा सांगा त्याला ते बरं नाही माझ्या घराच्या जवळ निघतो निरुमोरिया कोण आहे ना तो दिनू मोर्या तो राहतो आणि त्याच्या घरात आहे संध्याकाळी काय साडेतीन चार तास धुमाकूळ घालता मला माहित नाही माहिती आहे तुमच्यापर्यंत सांगणार नाही आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा साहेब मी मी सह पाहतो मी सांगतो पण तुम्ही जरा सहकार्य बोल ठीक आहे ठेवलं अरे पण दुसरं काय दिशा सालियन आहे ती मेली थी। ना आता तिचं नाव किती वेळा घे अहो पण त्याच्यावर येणार आहे ना तुम्ही का घाई जाऊ का मी एवढी घाई आहे कामालय दुसरा दुसरा नाही अरे दुसरा दुसरा फोनचा तुम्ही ऐकायचं नाही का सांगा ना सवंगड आहे ना हा दुसरा फोन जेव्हा हो, कोविड होता त्याच काळामध्ये तो फोन आला त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलच उद्घाटन होत तर त्यावेळी एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती केंद्र सगळी परवानगी देतं हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला तर ते त्यावेळी त्यांचा फोन आला म्हणजे तुम्ही फोन केला होता मी हो कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता साहेब ते तर मिळेलच पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल मला परत एकदा सांगतो मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं हो नाही आहे पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये मध्ये ह्याच्यामध्ये आलाय कॅमेरामध्ये नाही पण बघा हे दोन फोन त्यांनी केले आता फोनवरून का काय कोण कोणाला फोन करत नाही कुठल्याही घटनेसाठी करतात <coughs> येस कळल्याचं उत्तर येस नाही हो हा बरोबर

कुठल्याही बाबतीत दाखव कोणत कानफडक मारलेलं तरी ऐकूच आहे का आतापर्यंत एवढ्या वर्षात हा भाषण करू शकतो वकील असल्यामुळे खोटं नाटक तसं जो पेशाच आहे जसं तुम्ही जशा जस बातम्या देता ना तसं तो एक पेशा आहे त्याने उगाच भड्या मारू नये तुला काय करायचं ते पण तुला काही जमणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी बंद करावं तुला जे काय करेल ते कर कोण वाक मासा नीट बोला ना कोण अरे एक पाहू शकत तुका छप्पन पाहतो <laughs> ती चित्रा वागला तिला पूर्ण उर कधी तुला पूर्ण उरेल ती बघू पाहतो आणि चित्रा वागच्या मागे ती एकटी नाहीये पूर्ण पी आहे नारायण राणे पण आहे ये तुझं कुठे येतोस सांग मैदान सांग ठिकाण सांग चला कोण नाही आलं तर मी तरी हजर होईल कधी येतोस आता कोण नाही राहिले त्या शिवसेनेचा चिव चिव करतोय कोण राहिले होते त्याच्यात त्यामुळे आता याने तोंड बंद करावं आणि आता घरी बसावं तू महाराजांना बघ जर असा महाराज हा तुम्ही देखील स्वतः मुख्यमंत्री राहायला आहात खरं तरी घटना घडली चार पाच वर्ष उलटत आहेत आणि त्यावेळी ज्यावेळी तुम्ही पूर्ण फॉलोअप घेत होता तुम्ही देखील सगळ्या तपासाला यामध्ये घेतलं होतं त्यावेळी संबंधित ज्यांनी आता याचिका केली आहे मुलीचे वडील त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर दबाव आहे त्यावेळी तुमचा दबाव असं म्हणतो त्या आता ते म्हणतायत की ठाकरे गटाचा त्यावेळी दबाव होता एक वडील म्हणून जी याचिका आता स्वीकारली गेली आहे

आणि काय त्यांच्याबरोबर जायचे त्यांचा दबाव आम्ही कधी त्यांच्या घरी गेलो नाही दबाव आणावं अशी त्यांची परिस्थिती नव्हती दुःखात होते त्यांच्या मनात नसताना नाला हो म्हणावं लागत होतं आणि त्यावेळेला त्यांना पोलीस यंत्रणा पण मदत करत नव्हती अन्य डिपार्टमेंट पण आरोग्य विभाग मदत करत नव्हतं डॉक्टर बदली जायचे पोस्टमॉर्टमच्या वेळेला गेले रुग्णवाहिका बदलली रेग्युलर नाही जे काय प्रकार झाले ना तर ते प्रकरण दडपण्यासाठी झाले आणि म्हणूनच तिच्या वडिलांना आता दबाव कमी झाल्यावर कळल्यावर ते आता कोर्टाची धाव घेतली सरकारकडे नाही गेले कोर्टाकडे गेले खरं माझं असं वाटतं त्या प्रकरणामध्ये सरकारनी सरकारने सुप्रीम कोर्टाचं एक रुलिंग आहे जर एखाद्या महिलेवर अत्याचार झाले असतील खून झाला असेल तर तो त्वरित पोलिसांनी एफ आर दाखल करून अरेस्ट करून चौकशी सुरू करावी हा कायदा होता तेव्हाही माझे कॉपी आणली आहे मी मग त्याप्रमाणे कारवाई का नाही केली पोलिसांनी व आजे ताब्यात आहे हो काढायचं चा भार चार फटके दिल्या का सगळं सांगेल कसं झालं ते तर या सगळ्याचा करता करता वाजे आहे मायाकडे बघ ना बाबा असं नको तिकडे बघू नको म्हणणे आय केल्यासारखं वाटतोय तर तेव्हा हे सगळं त्यांच्या वडिलांवर कुटुंबावर दडपण होतं त्यांना कोणाची मदत नव्हते आम्ही पण तिथपर्यंत पोचलो नाही म्हणलं यंत्र ह्याच्यामध्ये हस्तक्षेप नको नाही तर शेवटी पत्र इथे अमु राणे राणे नाव दिसलं का असतं मग ते जास्त हेडलाईन वगैरे येत त्यामुळे आम्ही जवळ गेलो आणि त्यामुळे हे प्रकरण तेव्हाही अजूनही त्या दडपणाच्या बाहेर ते, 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 ते वडील आणि आई वगैरे आले नाहीत आणि म्हणून मी आता या सरकारला सांगेन आता कोर्ट तो निर्णय देईल पण आतापर्यंत जे एव्हिडन्स आले त्याच्या आधारे एफ आर दाखल करा अरेस्ट करा काय भाषा बदलली होय आता या एक महिन्यामध्ये किती फेऱ्या झाल्या मुख्यमंत्र्यांकडे आणि आता आम्ही नागपूरची कुठेही हे स्टेटमेंट कोणाचं समर्थन दिली नाही आता आम्हाला द्यायची गरज नाही मातो श्रीवरणच कळ का तुम्हाला कोणाचं समर्थन कसं करतात हे घाबरू नये घाबरू नये तरी सुटणार नाही तरी सुटणार नाही ही प्रतिक्रिया वडील म्हणून दिली आहे नेता म्हणून नाही कधी कोण बाप सांगणार माझ्या मुलाचं या अशा कृत्यात संबंध द्यावं हो। एवढं घाणेड कृत्य आहे ना कुठल्याही पुरुषाला शोभा देणार नाही ही मर्दानगी नाही चार पाच लोकांनी धरायचं एकच मुलीला आणि तिच्यावर अत्याचार करायचा तुम्हाला सगळ्यांना पेटून उठले बाई आपल्या घरची असती तर आणि म्हणतो आपल्या घराण्याचा कोणाचा भूत आला का वरून आणि ह्याच नाव का घेतात याचीच गाडी नंबर का असावे अहो एवढेच आहे असे काय अहो जगामध्ये आमच्या मुंबई पोलिसांचं नाव आहे म्हणून मला आश्चर्य वाटतं अजून का थांबतायत कोणाच्या सांगण्यामुळे आणि मी सांगतो यामध्ये जे आहे सत्य सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून का नाही त्या पेडणेकर ताब्यात घेत पोलीस का नाही काय सांगायला गेली कोणाच सांगण्यावरून गेली का दडपण आणत होती असंच बोला अमुकत बोला तुम्ही केलंच नाही ना तुम्ही नाही त्यातले मग का दडपण आणायला जात होत आई वडिलांवर एसई नाव घेतलं ना तुम्ही मी याला घ्यायचं नाही त्याला जाऊन सांगावं का घेतो तिला दडपण द्यायला पाठवायचे तुम्ही उद्या मुंबईत येतील विचारा आता मुख्यमंत्र्यांचा एखादा आदेश मी कसं सांगू तुम्हीच म्हणा अतिक्रमण होत आहे पदावर कि सरकार तो सरकार करते। देखो, देखो पहा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना हा महाराष्ट्र दैवत मानतो दैवत आणि त्यांना कोणी काय बोललं असेल ना तर कोणी माफ करू शकत नाही वाचू शकणार नाही मी सांगतो तुम्हाला तो किती पळाला ना तरी त्यांनी जे बोललंय त्याबद्दल त्यांना अटक होईल कारवाई होईल आणि या महाराष्ट्रात तरी असं बोलून त्याला फिरता येणार नाही आता एक इकडे येता इकडे तुम्हाला माहिती आहे का मलाच विचारतो आणि माहिती आहे का मला नाही माहिती काही संबंध मला कधी विचारलं नाही पोलीस येणार कसे हो त्यांना माहिती आहे मी वास्तव आहे हो। ते ठेवणार थे समोर पोलिसांना ते नको होतं वास्तव हो। जे पण अधिकारी होते तुम्ही एक गोष्ट सांगावं हो। आता हे आरोपी सम अगदी मंत्री होतात अमुक होतात फिरतात सगळं ते पोलिसांना दिसत नाही इव्हीडन्स आहे सगळं आहे अरेज करू शकत नाही पण नारायण राणेने एक वाक्य बोलल्यावर पोलीस कुठे कुठे शोधायला डीसीपी वगैरे नाशिक काय तुमचा महाड काय आणि तिथे आले मी जेवत असताना सर करणं आहे मी तो क्या क्राईम कैसे होत ब माझं वाक्य होत की मी त्यावेळेला तिथे असतो तर कानफडत मारलं असत असतो तर ना तो भूतकाळ झाला हो भूतकाळाला क्राईम लागतं कसं कोणतं सेक्शन आहे

पोलिसांकडे नाही मिळाले का चार पाच वर्ष हे सगळं कलेक्शन पोलीस नाही करू शकत होते कोणी अडवलं होत एक त्याची मागणी आहे त्याच्या वडिलांची त्या सुप्रीम कोर्टाच्या एखाद्या रुलिंग प्रमाणे जर पोलिसांनी काम करायला अशी मर्डर टाळ टाळ केली असेल तर त्यांना सस्पेंड जागेवर व्हायला पाहिजे त्यांना पण अटक व्हायला पाहिजे सुप्रीम कोर्ट रुलिंग आहे मुंबई पोलिसांनी काढावं आणि आता मागायला जाता मागायला ते पोलिस स्टेशन त्यांचंच मागवं मालवणी म्हणजे मुंबई पोलिसांच्याच अंडर आहे त्यांनी मागावं माझं काम पण त्यांना या आता एवढी वर्ष का लागली एक्सप्लेनेशन विचारलं ला पाहिजे कमिशनरने संबंधित अधिकाऱ्यांनी करा सस्पेंड जागेवर मी सांगतो मुख्यमंत्री होतो दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री झाल्यावर कमिशनर तेव्हासाहेब मेंडोसा आणि इनामदार जी यांना बोलवलं आणि मी सांगितलं मला माहिती आहे मुंबई बाबा आपसन नको बोललो नाही तर तुम्ही बोला वर या मी खाली येतो मला माहिती माहिती आहे की मुंबई पोलिसांमध्ये काही अधिकारी दाऊशी डायरेक्ट बोलतायत गुणांमध्ये मदत करतायत ते यादी माझ्याकडे उद्या साडे अकराला लावढी आहे दुसरे साडे अकराला मेंडोसा इनामदार दोघे आले थर्टी सेवन अधिकारी होते सदोतीस तीस मी लगेच त्याच्यावर लिहिलं लगे, या सर्व अधिकाऱ्यांना चौकशी व्यू कशी, कशी नाही पोलीस कायद्याच्या तीनशे अकरा प्रमाणे निलंबित करण्यात यावं नारायण राणे पाटोले थर्टी निलंबित झाले कशा नाही अरे अशी नव्हती आपल्या देशाविरुद्ध राहणारे समाजाविरुद्ध अशी कृत्य करणारे कशाला पाहिजे आणि मदत करणारे अधिकारी पण वाजे डिपार्टमेंट मध्ये जातो कसा काय सर्व ठिकाणी हजर राहतो काय सर्व कुणी करायला प्रवृत्त करतो काय आणि तरी पोलीस खात्यात ठीक आहे अजून सांगा आ? ही ते त्यांना विचारा ना कोण कोण आहेत हा यादी विचारा ना ते मोठे नेते आहेत ते, ते मोठी नावं घेऊ शकतात जरा विचारा कोण आहेत असे आणि त्यांना का ठेवता पक्षात काढलं पाहिजे ताबडतोब नाही बरोबर ना मग आ, की की किती दिवस झाले सपकाळ ना नाही दिवस किती अजून ते जे काय पोस्टिंगचे लिहिलं असेल ना शाही सुकली नाही म्हणा गप्पसन अजून काय कळलं नाही तुला राजकारण प्रशासन काय कळलं नाही अजून मंत्री कशाला बोलतोस गप्प बस आणि त्याचे प्रश्न आम्हाला विचारू नका हो आणि बरंच काळ आम्ही काढलाय नऊ शिक्के लोकांचं प्रश्नाला उत्तर काय द्यायची न्याय मांग रहे कार्य सरकार से दबाया गया हमें नहीं दिया गया पाँच साल अब हाईकोर्ट का दरवाजा खटखटाया है बोलिए ना आगे उन्होंने दरवाजा खटखटाया हाईकोर्ट का, हाई का न्याय मांग रहे हैं हाँ, तो आपका क्या क्वेश्चन क्या, क्या है क्वेश्चन ऐसा है कि अगर इतनी बड़ी वारदात जो हुई है तो पुलिस स्टेशन ना जाकर हाईकोर्ट का दरवाजा खटखटाने की जरूरत पड़ी जरूरत पड़ी कि पुलिस ने अब तक संबंधित जो गुनेगार है उनको अरेस्ट नहीं किया है इसलिए उनको पिताजी को लगा कि पुलिस से हमें न्याय मिलने वाला नहीं है इसलिए कोर्ट में गए।